काय गेला गेलात. आता हे जे किती भावन नांगरायचे नांगरू दे, किती उकरायचे उकरू दे, काही फरक नाही. आता काय आपल्याकडे काही पर्यायच नाही आहे. आपल्याकडे काय सोलर सिस्टम चालत नाही, त्यामुळे बाबा काय करशील तवसर कर. आपल्याला फक्त एवढंच आहे की ट्रॅक्टरवाल्याला मस्का लावणे, थोडे एक्स्ट्राचे पैसे घे, पण बाबा एवढा सरळ करून दे. आणि एवढंच त्या भावाला एवढंच सांगायचं होतं की बाबा जे काही तुला करायचं आहे ना, नांगरायचं उकरायचं आहे ते फक्त दिवसा कर. रात्री जर तुला काय झालं नाही, इथं जर पडला बिडलास ना तर माझ्यावर FIR होईल, मला जेलमध्ये मला जामीनसुद्धा भेटायचे नाही. एवढं सांगायचं होतं जेवढं. आणि एक लक्षात ठेवायचं, जर अशा प्राण्यांना काय झालं ना तर मात्र जामीनसुद्धा भेटत नाही. मग विचार करा, आणि कधीच ते मिटतसुद्धा नाही, एवढं लपडं होतं. मग त्याला इतका काटासुद्धा टोचला नाही पाहिजे. तुमची मान मोडली जरा समजा तुमच्याकडून त्याला काय झालं, त्याच्याकडून तुम्हाला काय झालं ना तरी चालेल, काय फरक नाही पडत. फक्त तुमच्याकडून त्याला काटासुद्धा टोचलं नाही पाहिजे. त्यामुळे शेतकऱ्यांनो ह्या अशा प्राण्यांकडं मात्र काहीही आपण करू शकत नाही. फक्त एक मशीन ठेवा, मात्र तुमची शेती व्यवस्थित चालेल. आणि हा शेतकऱ्याचा आयडिया आहे, सुचवलेली ही शेतकऱ्याची सुविधा आहे. आणि आपल्या ह्या भावानं आता केलेलं आहे, त्याला आता उन्हापर्यंत ऊन पडसपर्यंत काहीच करू शकत नाही आपण. त्यामुळे त्याला त्याचा नांगरू दे. फक्त बाबा मला थोडीशी भीती वाटत होती की बघावं तरी एकदा जाऊन पडला बिडला तर नाही ना वावरात, म्हणून आले होते, पण नाही पडलाय. आणि आता ह्याच्या पुढं पडू पण नाही, देवाच्या कृपेने सर्व व्यवस्थित राहो, नाही तर मला जाऊन बसायला लागेल जेलमध्ये, माझी मेंढरं तशीच राहतील उपाशी वगैरे. आपण मक्का वगैरे लावलेला होता, मी मक्का वगैरे लावलेला आता माहिती आहे आपल्याला साहेबांनी करवंदी सांगितलेलं आहे, पण त्या त्या करवंदीवरती तो डुक्कर आहे ना, तो मात्र आता व्हिडिओ करते, त्यामुळे काय करून येईल तुम्ही समजून जावा. तर तसंच आपल्याला आपला जो अनुभव होता त्याच्यावर आपल्याला माहिती आहे की तो काय करवंदीला ऐकत नाही, त्यामुळे आपण शॉक मशीन, आता शॉक मशीन म्हणजे असं शॉक बिक लावून जर मेला बिला ना तर मला जाऊन जेलमध्ये बसायला लागेल. तर आपण झटका मशीन लावलेली होती जी सोलरवर असते ते लावलेली, आणि त्यामुळे मात्र तो भाऊ 4 महिने इकडं आजूबाजूला कुठेच फिरकला नाही, जसं आपण ते लावलेलं होतं. त्यामुळे आपली मक्का पण वाचली, आपल्या प्राण्यांना मात्र चारासुद्धा झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी मात्र हे बाकीचं काही कुंपण वगैरे करण्यापेक्षा ना अशी जी शॉक मशीन आहे, झटका मशीन, ती मात्र ठेवा. बाकी तुमची पिकं कितीही असू दे तेवढी तो कव्हर करते. त्यामुळे शेतकऱ्याची जी आयडिया आहे तीच आपल्या कामाला येते. बाकी असलं ह्याचं जर सरकारी वगैरे जे काही लांबचा पर्याय सांगतात ना, आता बघा शॉर्टकटमध्ये करायचं आहे ते सांगणार नाहीत, पण लांबचा रस्ता असेल तर तुम्ही कुठेतरी दुसरीकडेच निघाल. मग त्याच्यापेक्षा शेतकऱ्याच्या डोक्याने जो आपला शॉर्टकट आहे, आपल्या जो फायद्याचा आहे तोच करा, तोच कामाला येत असतो. ते भावन रात्रंदिवस मेहनत बिचाऱ्याने केलेली आहे, खूप सारी मेहनत केली आहे, पण जर त्या भावाला डुकराला जर समजा करवंदीचा काटा जरी लागला ना, रातच्या जरी 12 वाजता बोलवला, 12 वाजता 12 वाजले असले ना तरी पण ते फॉरेस्ट धावत इथं वावरात हजर होणार आहेत का?
तर त्या डुकराला काटा लागला. मागे हे तुमचं आता दिवसभर पडून आहे, मी कितीही कंप्लेंट करून ते या म्हणून बघा, काहीही कान हलवणार नाहीत आणि येणार नाही. तुम्ही कितीही वरडा, पण ज्या वेळेला तुम्ही पार डुबाल ना, अगदी पार डुबाल, तुमच्याकडे काहीच राहणार नाही ना, त्या वेळेला मग म्हणतील हा काहीतरी झालेलं आहे, नुकसान थोडंफार दिसतंय. पण तवसर मात्र तुम्ही कितीही ओरडा, काही फरक नाही आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जेवढी काही शेती करायची आहे ती मात्र स्वतः आपली सेफ्टी वगैरे सर्व आपल्या पिकाची सेफ्टी करून स्वतः करायची आहे, या नेत्यांच्या भरवशावर करायचं नाही. तसंच भोरचे दादा आहेत, तुम्हाला जर बघायचंच असेल ना रिअलमध्ये, की काही लोक बोलतात की आमच्याकडे डुकरं वगैरे नाही आहेत, मक्का करून पहा. तसेच भोरचे दादा आहेत ना, तेही बोलायचे तर आमच्याकडे डुक्कर वगैरे नाही आहेत. असं डोंगर भाग बाजूला समजा डोंगराच्या इथं तुमचं गाव असलं आणि डुकरं वगैरे नसले, मका करून पहा. त्या भोरच्या दादानी सुद्धा म्हणलं डुक्कर नाही आहे, त्यांनाही सांगितलेलं मका तर करून बघा. आणि ज्या वेळेला मक्का लावला, जसं दिवसाचा मक्का लावला, रात्रीची डुकरांनी येऊन मात्र ती बेनून काढलं आणि त्याचा व्हिडिओ मात्र आम्हाला पाठवतात, ही डुकरं एवढी कुठं लाईनीशीर अशी धावताना दिसत होती. मग विचार करा, डुक्कर हा मक्का लावून ज्याच्याकडे नसेल त्याने मक्का लावा, डुकरं कुठून नाही कुठून तरी त्या वासावर नक्कीच येतात. डुकरं नाही येत म्हणून असं बोलू नका. त्यामुळे शेतकऱ्यांनी जेव्हा पण शेती करायची त्या वेळेला ह्या अशा बाकीच्यांच्या भरवशावर, सरकारच्या वगैरे भरवशावर करू नका की आम्ही बुडलं तर आम्हाला ती मदत करणार आहे, तर तसं करू नका. कराल ना जे काही आणि बुडाल जे काही ते स्वतःच्या हिमतीवर होऊ दे. बुडालं तरी चालेल, कितीही तुम्ही सरकारच्या दरवाजात ठोठा बोंबलला तरी तुमचं मात्र कोणीही ऐकलं जाणार नाही, कोणी ऐकणार नाही आहे. यासाठी शेतकऱ्यांनी सावधगिरी ठेवूनच शेती करणं गरजेचं आहे. बघायला गेलात ना तर क्वालिटीची शेती वगैरे करायची. आता काही लोक बोलतात की तुमच्याकडे क्वालिटीची शेती पण होऊ शकते. आता जशी नाचणी, वरवी, पौष्टिक जे आहे ते जर करायचं बोललं तर हा भाव काय आपल्याला सोडायचा नाही. हा भाव काय सांगतो की तुम्ही फक्त लावायचं काम करा. लावायचं काम केल्याच्या नंतर अगदी बेनायचं, काढायचं हे सगळं मी करत असतो आणि नंतर मग त्याची कामं चालू होतात. ते अशा प्रकारे असतात. आणि तसंच बघायला गेलं तर समजा आता तो दगड आहे तिकडं, त्या साईडला दगड आहे, तो दगड जरी तुम्ही ब्लास्ट करायचा बोललात ना तरी तो ब्लास्ट करायच्या टायमाला मात्र फॉरेस्टची परमिशन लागते आणि त्याशिवाय तो ब्लास्ट सुद्धा करू शकत नाहीत. आता तो दगड आहे म्हणजे स्वतःच्या शेतातलं, स्वतःच्या वावरातलं जरी काय करायचं बोललात, दगड वगैरे फोडायचं तरी मात्र फॉरेस्टची परमिशन लागते. मग विचार करा शेतकऱ्याने करायचं तर काय करायचं आहे. आणि तसंच आपल्या शेतकऱ्याला आता समजा जर माझीच मेंढरं आहेत, माझी मेंढरं जर समजा त्यांच्या फॉरेस्टच्या रानात गेलीत आणि तिथली जरी झाडाची पानंसुद्धा खाल्लीत ना तरी गुन्हा दाखल होतो. पण मात्र जर त्यांच्या जनावरांनी असं काही केलं तरी येत नाहीत. आणि ह्याचा पंचनामा जरी मी करायला सांगितला ना तर ह्याचा पंचनामा करणार नाहीत आणि म्हणतील काय माहिती आहे का, तुम्ही काय पिकवलात नाही, मग पंचनामा कशाचा करायचा आहे. त्यामुळे आणि जरी समजा तुम्ही पिकवलायत नाही तिथं जरी पंचनामा करायला आले तर 500 रुपये घेतात आपल्याकडून.
आणि आमच्याकडे दिलेले सुद्धा आहेत. मग आपल्याकडूनच 500 रुपये घेणार आणि पंचनामा करणार. मग विचार करा, पुन्हा आपल्याला भेटणार काय आहे? मग हे सर्व नेत्यांच्या भरवशावर कधीच कुठल्या शेतकऱ्यांनी शेती करू नये आणि केली तर मात्र विश्वासच ठेवू नये की तिथून आपल्याला काय भेटेल. मग त्याच्यापेक्षा जे काही करायचे ते आपल्या हिमतीवर करायचं आहे.